नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की कृषिरत्न पुरस्कारांसाठी शेतकरी बांधवांना आवाहन. जे शेतकरी शेती क्षेत्रामध्ये किंवा कृषी उद्योग व्यवसायाशी संबंधित क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करतात अशा शेतकऱ्यांना दरवर्षी भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त सन्मानित करण्यात येते. दरवर्षी जय किसान फार्मर्स फोरमतर्फे तसेच आमची माती आमची माणसं या कृषी मासिकातर्फे सत्तावीस डिसेंबरला डॉक्टर पंजाबराव देशमुखांची जयंती असते. त्या दिवशी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषिरत्न पुरस्कार देऊन सपत्नीक सन्मान केला जातो. जे काही मंडळी इच्छुक असतील त्यांनी आपला प्रस्ताव, आपली थोडक्यात माहिती आणि दोन पासपोर्ट साईज फोटोसह पाच डिसेंबरपर्यंत संस्थेच्या पत्त्यावरती पाठवायचे आहे. पुरस्काराचं स्वरूप मेडल, सन्मानपत्र, ट्रॉफी, फेटा, पैठणी साडी आणि भेटवस्तू असे आहे. पुरस्कारांसाठी वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. त्यामध्ये सेंद्रिय शेती, फुलशेती, प्रक्रिया उद्योग, आधुनिक तंत्रज्ञान, नर्सरी उद्योग, शेतकरी बचत गट, कृषी साहित्य, सौर ऊर्जा, शेतकरी उत्पादक कंपनी, द्राक्ष, डाळिंब, भाजीपाला, कृषीशास्त्रज्ञ, फळबाग, शेतीपूरक व्यवसाय, हरितगृह, सहकारी संस्था, युवा शेतकरी, महिला बचत गट, पर्यावरण संवर्धन, दुग्ध व्यवसाय, शेती अवजारे, मत्स्यशेती, कुक्कुटपालन, कृषी अधिकारी, कृषी संस्था, सिंचन, विक्रमी उत्पादन, प्रयोगशील शेतकरी असे गट करण्यात आलेले आहे. जे काही इच्छुक शेतकरी आहे किंवा ज्यांचं कृषी क्षेत्रामध्ये किंवा उद्योग क्षेत्रामध्ये चांगलं कार्य आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या कार्याचा थोडक्यात परिचय, आपले काही फोटो किंवा आपली जी माहिती असेल साधारणतः पंधरा ते वीस ओळीपर्यंत पुस्तकामध्ये छापण्यासाठीची माहिती, आपला पत्ता, आपला मोबाईल नंबर, आपलं शेतीक्षेत्र किंवा आपण जर काही प्रयोग वगैरे केले असतील तर त्याची माहिती साधारणतः पाच डिसेंबरपर्यंत संस्थेच्या कार्यालयात पोहोचेल या पद्धतीने पाठवावी. दरवर्षी पंजाबराव देशमुखांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम होतो अतिशय मोठ्या प्रमाणात होतो. राज्यातील तसेच संपूर्ण भारतातून सुद्धा शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात येते. आत्तापर्यंत ह्या कार्यक्रमासाठी अनेक मोठमोठ्या मान्यवरांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं आहे, तसेच मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे आणि शेतकरी बांधवांचा सपत्नीक सन्मान केलेला आहे. त्यामध्ये प्रसिद्ध संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर, प्रसिद्ध सरकारी वकील माननीय उज्ज्वल निकम, I A S प्रशासकीय अधिकारी होते जे नानासाहेब पाटील, आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर रमेश ठाकरे, पद्मश्री राहीबाई पोपेरे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, खासदार सुजयदादा विखे पाटील, राजस्थानचे कृषी राज्यमंत्री भूपेश बघेल, कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर, पोलीस महासंचालक प्रतापराव दिघावकर, स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित आबासाहेब मोरे, ब्रिगेडियर सुधीर सावंत, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा विद्याताई चुंबळे, खासदार हेमंतआप्पा गोडसे, आमदार किशोरभाऊ दराडे, त्यानंतर ज्येष्ठ कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर, आमदार राहुल ढिकले, शिवाजी लोकविद्यापीठाचे डॉक्टर मंगेशरावजी देशमुख अशा अनेक मान्यवरांनी आजपर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहून शेतकऱ्यांचा सपत्नीक सन्मान केलेला असून मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे. शेतकऱ्यांचा हा सोहळा अतिशय प्रतिष्ठित असा सोहळा असून शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन मिळावं त्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून घेण्यात येतो. पंजाबराव देशमुखांच्या नावाने हा प्रेरणा पुरस्कार आहे. त्यासाठी जे शेतकरी इच्छुक असतील त्यांनी आपले जे प्रस्ताव आहेत ते साधारणतः पाच डिसेंबरच्या पूर्वी संस्थेकडं पोहोचतील या पद्धतीने पाठवावे. संस्थेचा पत्ता जय किसान फार्मर्स फोरम, तिसरा मजला, साई टावर, पंचवटी हॉटेलजवळ, वकीलवाडी, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य एक या पत्त्यावर पाठवावा. त्यानंतर मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एकशे सत्त्याऐंशी एकशे चोवीस येथेसुद्धा किंवा मेलवरसुद्धा पाठवू शकतात. Sanjay Jadhav N S K one at Gmail dot com याच्यावरती सुद्धा तुम्ही पुरस्कारासाठी अर्ज करू शकतात. अशा या पुरस्कारासाठी जे काही इच्छुक शेतकरी असेल किंवा ज्यांचं शेती क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य असेल त्यांनी यासाठी नक्की सहभागी व्हावे. आणि हा शेतकऱ्यांचा आनंदोत्सव आहे. भारताचे पहिले कृषी मंत्री असतील किंवा शिक्षण मंत्री, कृषी सहकार अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे आणि एक शेतकऱ्याचा मुलगा इतकं मोठं काम करतो, त्यामुळे त्यांच्याच नावाने हा प्रेरणा पुरस्कार दिला जातो, कार्यक्रम आयोजित केला जातो. आपल्याही जर त्यामध्ये निवड झाली तर आपल्याला कळवण्यात येतील. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज करावेत आणि आपले फोटो आणि आपली माहिती व्यवस्थित वेळेत पाच डिसेंबरच्या आत पाठवावी असे मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. तर मंडळी, हा व्हिडिओ जे काही इच्छुक शेतकरी असेल त्यांच्यासाठी तो पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या पुरस्कारासाठी अर्ज करता येईल. धन्यवाद.